नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्वामींच्या तारक मंत्राचा अर्थ पाहणार आहोत. तारक मंत्र हा स्वामींचा अतिशय प्रभावी मंत्र आहे. या मंत्राच्या नामातच आहे की तारक म्हणजे तारणारा मंत्र. तारक मंत्र हे स्वामींचे एक प्रकारचे कवचच आहे, जे धारण केल्यास सर्व बाजूंनी आपले संरक्षण होते. तारक मंत्रामध्ये स्वामींची महती सांगितलेली आहे. तारक मंत्र इतका प्रभावी का आहे आणि तारक मंत्राचे नित्य नियमाने पठण करणाऱ्या व्यक्तीला स्वामींचा कृपा आशीर्वाद कसा लाभतो हे तारक मंत्राच्या अर्थातूनच समजून घेऊया. तर जाणून घेऊया स्वामींच्या तारक मंत्राचा अर्थ. निशंक हो निर्भय हो मनारे, म्हणजेच हे मना तुझ्यातील सर्व भीती आणि शंका काढून टाक. हे मना तू निर्भय आणि निशंक हो. प्रचंड स्वामी बळ पाठीशी रे, म्हणजेच स्वामी नामाची आणि स्वामी बळाची प्रचंड शक्ती तुझ्या पाठीशी आहे. अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी. अतर्क्य म्हणजे स्वामी हे तर्काच्या पलीकडील आहेत. आपले विचार जिथे थांबतात तिथून स्वामींची लीला सुरू होते. अवधूत म्हणजेच अध्यात्मामध्ये सर्वोच्च आहेत, स्मरणगामी आहेत. स्मरण करताच नाम घेताच धावून येतात. अशक्य ही शक्य करतील स्वामी, म्हणजे स्वामींना अशक्य असे काहीच नाही. अशक्य वाटणाऱ्या गोष्टी स्वामी सहजपणे शक्य करतात. जिथे स्वामी पाय तिथे न्यून काय, म्हणजे जिथे स्वामींचे चरण आहे, वास्तव्य आहे, अधिष्ठान आहे, तिथे कशाचीच कमी नसते. स्वये भक्त प्रारब्ध घडवी ही माय, म्हणजेच स्वामी भक्तांचे प्रारब्ध स्वतः घडवतात. स्वतःच्या सानिध्यामध्ये भक्तांचे कर्म त्यांना भोगायला लावतात. आज्ञेविन काळ ना नेई त्याला, परलोकीही ना भीती तयाला, म्हणजेच स्वामींच्या आज्ञेशिवाय काळही तुम्हाला हात लावू शकत नाही. आणि ज्या लोकांना स्वामींचा आशीर्वाद असतो त्या लोकांना परलोकातही भीती नसते. उगाची भीतोसी भय हे पळू दे, जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे, म्हणजेच हे मना कोणत्याही संकटामध्ये तू घाबरू नकोस, भिवू नकोस, कारण स्वामी नामाची शक्ती जवळ असताना कशाला घाबरायचे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा, म्हणजेच या जगामध्ये जन्म मृत्यू हा स्वामींच्या हातातील अक्षरशः खेळ आहे. स्वामी आपली आई आहे आणि तू स्वामींचे बाळ आहे, लेकरू आहेस, त्यामुळे तुला घाबरण्याची गरज नाही.
खरा होई जागा श्रद्धेसहित, कसा होसी त्याविन तू स्वामी भक्त. म्हणजेच जोपर्यंत तुम्ही स्वामींवर पूर्ण श्रद्धा आणि विश्वास ठेवत नाही, पूर्ण मनापासून स्वामींची उपासना करत नाही, अंतःकरणापासून त्यांना हाक मारत नाही, तोपर्यंत तुम्ही स्वामींचे भक्त कसे बनाल? कितीदा दिला बोल त्यानीच हात, नको डगमगू स्वामी देतील साथ. म्हणजेच हे मना, तू जरा आठव, आपण ज्या ज्या वेळी अडचणीत आणि संकटात सापडलो त्यावेळी कित्येकदा स्वामींनी आपल्याला मदतीचा आणि संरक्षणाचा हात दिला. त्यामुळे संकट समयी तू डगमगून जाऊ नकोस. स्वामी आपल्या भक्तांची साथ कधीच सोडत नाहीत. विभूती नमन नाम ध्यानादि तीर्थ, स्वामीच या पंचप्राणामृतात. विभूती म्हणजेच भस्म. दत्त संप्रदायामध्ये भस्माला अनन्यसाधारण महत्त्व आहे. नमन म्हणजेच स्वामींची प्रार्थना करणे, भजन कीर्तन करणे. नाम, नाम म्हणजेच स्वामींचे नामस्मरण करणे. ध्यान म्हणजेच स्वामींपर्यंत पोहोचण्याचा मार्ग आणि तीर्थाने सर्व काही पवित्र होऊन जाते. म्हणून विभूती, नमन, नाम, ध्यान आणि तीर्थ या पाचही गोष्टींमध्ये स्वामी आहेत. हे तीर्थ घे आठवी रे प्रचिती, न सोडी कदा स्वामी ज्या घेई हाती. म्हणजेच तारक मंत्राचा जप करताना आपण जे पवित्र तीर्थ प्राशन करण्यासाठी ठेवतो ते तीर्थ स्वामींचे मनोभावे स्मरण करून प्राशन करावे, जसे की आपण स्वामींचे चैतन्य ग्रहण करत आहोत. अशा प्रकारे तीर्थ प्राशन करून स्वामींची प्रचिती आठवावी. आणि एकदा का स्वामींनी आपली जबाबदारी हाती घेतली तर स्वामी आपल्याला कधीही एकटे सोडत नाहीत. स्वामी नेहमी पाठीशी राहतात. तर हा होता स्वामींच्या संपूर्ण तारक मंत्राचा अर्थ. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ.